सुरू करू? नमस्कार. सोलापूर शहरामध्ये काही दिवसापूर्वी अनेक घटना घडल्या. या घटना घडत असताना राज्य महिला आयोगाच्या वतीनं या सगळ्या घटनांचा पाठपुरावा केला गेला. पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करत आरोपींना या घटनांमध्ये अटक केलेली आहे. पण आत्महत्याचं प्रकरण पाहता कॉलेजवयीन तरुणींनी अशा पद्धतीची आत्महत्या करावी ही कुठेतरी एक आत्मचिंतन करण्यासारखी, समाजाची मानसिकता बदलण्याची विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि मग या तिन्ही घटनांमध्ये, म्हणजे या तिन्ही घटना मी तुमच्या माहितीसाठी फक्त याच्यामध्ये फार काही गोपनीय नावं आणि त्यामुळे कुठल्या व्यक्तींना, कुटुंबांना त्रास व्हायला नको, पण या संपूर्ण तिन्ही घटनांमध्ये आरोपींना अटक केलेली आहे. आत्ता मी भेट दिली त्या कुटुंबांना देखील आरोपी ज्यांच्याबद्दल तक्रार दाखल केली होती त्या आरोपींना, एक तीन आरोपी होते, त्याच्यामध्ये पहिल्या आरोपीला पहिल्या दिवशी अटक केली, नंतर दोन्ही आरोपींना हे दोन दिवसांनी अटक करण्यात आली. या संदर्भातल्या एकोणीस डिसेंबरला राज्य महिला आयोगाच्या वतीने पत्र हे माननीय आयुक्तांना संदर्भात दिलेलं होतं. यामध्ये मुलीने जी आत्महत्या केली त्याची तक्रार दाखल झाल्यानंतर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरी एक घटना आहे ती पोस्कोच्या संदर्भातली. यामध्ये संबंधित मुलीची सुसाईड नोट सापडून आली, त्याच्यावर असलेला मानसिक तणाव आणि त्यामधून घडलेली ही घटना. यामध्येही चार आरोपी आहेत, चारपैकी तीन आरोपी अटक केलेली आहे. चौथा आरोपी हे आजोबाच असल्यामुळे त्यांच्यावरती यामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्याच्यामध्ये सुरुवातीला कोणताही गुन्हा दाखल नसल्यामुळे आरोपीला अटक करण्यात आलेला नाही. या सगळ्या ज्या घटना आहेत त्या घटना घडत असताना M I D C police स्टेशनमधली जी घटना आहे की ज्यात एकोणीस वर्षीय मुलींनी आत्महत्या केलेली, या आत्महत्या करत असताना मी आत्ता पोलीस स्टेशनला भेट दिल्यानंतर संबंधित म्हणजे या घटनेचे तपास अधिकारी असतील, आयुक्त असतील, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तपास कार्य केलेलं आहे आणि त्याची सविस्तर माहिती आयोगाला देखील पाठवली आणि आम्हाला देखील दिलेली आहे. यामध्ये असलेले मोबाईल चॅटिंग्स असतील, त्यामध्ये सापडलेले पुरावे असतील आणि या अनुषंगाने केलेला तपास असेल, त्याच्यामुळे यामधील आरोपी तपास अजून सुरू आहे. आरोपी नक्की कशा स्वरूपाचा, म्हणजे त्या मुलीला स्वतः मानसिक दबाव असल्यामुळं आत्महत्या केली असं यामध्ये प्रथमदर्शनी दिसतंय. कायद्याच्या चौकटीतून पुढील कारवाई होईल. त्याचबरोबर सोलापूरमध्ये आतापर्यंत राज्य महिला आयोगाचा पदभार स्वीकारल्यानंतर पहिली आढावा बैठक मी सोलापूरमध्ये घेतली होती. यामध्ये मिसिंग केसेस मोठ्या प्रमाणात होत्या. गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान राबवत मोठ्या प्रमाणात यामध्ये कारवाई केलेली आहे. मला एक मनाला समाधान वाटतं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य महिला आयोगाने पंधरा मे दोन हजार तेवीसला पहिली प्रेस कॉन्फरन्स घेत एन सी आर बीचा अहवाल येण्यापूर्वी राज्य महिला आयोगाचा अहवाल हा प्रसारमाध्यमांसमोर मांडला होता. त्यामध्ये मिसिंग केसेस हा जितक्या मोठ्या प्रमाणात होता त्याचा पाठपुरावा करत असतील, ह्युमन ट्रॅफिकिंगच्या केसेस ह्या मोठ्या प्रमाणात होता, मग याचा पाठपुरावा करत असताना एक्सटर्नल अफेअर मिनिस्टर असेल, इंडिया एम्बसी असतील, यांच्याबरोबरचा का पत्रव्यवहार करत इतर देशामध्ये असलेल्या मुलींची सुटका करून घेत असताना त्यांना भारतात, महाराष्ट्रात परत आणण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला. हा आयोगाचं खरं तर यश म्हणता येईल. आयोगाने असाच पाठपुरावा हे महाराष्ट्र पोलिसांबरोबर केला आणि महाराष्ट्र पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान राबवत त्या त्या भागात असतील, शहरात असतील किंवा ग्रामीण भागात असतील, त्या मुलींचा महिलांचा तपासासाठी ऑपरेशन मुस्कानच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीची कारवाई केली. आणि ते आपल्याला दिसतंय की यामध्ये मिसिंग केसेसमध्ये चारशे एकतीस महिला आहेत, त्यापेक्षा तीनशे सहासष्ट ह्या मिळून आलेल्या आहेत. या मिळून आलेल्या महिला म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी केलेलं कार्य आहे. काही अजून तपास सुरू आहे, ट्रेसिंगवरती आहे, लवकरात लवकर त्यांचा देखील तपास लागेल. एकंदरीत पूर्ण सोलापूर शहरामध्ये घडत असलेल्या घटनांच्या बाबत यामध्ये बलात्काराच्या संदर्भातल्या घटना आहेत किंवा या बलात्काराच्या घटनांमध्ये पंचवीस बलात्काराच्या घटना आहेत, त्यात पंचवीसच्या पंचवीस आरोपींना शिक्षा झालेली आहे. विनयभंगाच्या एक्क्याऐंशी घटना आहेत, एक्क्याऐंशी घटनांमध्ये तपास पूर्ण करून आरोपीला शिक्षा झालेली आहे. आत्महत्येस प्रवृत्त करण्याप्रकरणी नवविवाहित असतील अशा चार घटना होत्या, या चारही घटनेमध्ये तपास पूर्ण केलेला आहे. मग चारशे अठ्ठ्याण्णवच्या असतील, तीनशे दोन असतील, तीनशे त्रेसष्ट असतील, तीनशे सत्तर अ आणि तीनशे सत्तर हरवलेले बेपत्ता या सगळ्या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीचा तपास केलेला आहे. यामध्ये तीनशे दोनच्या घटना कमी झालेल्या आहेत, तीनशे सत्तर अ आणि तीनशे सत्तरच्या काही घटना कमी झालेल्या आहेत. पण त्याचबरोबर बलात्कार आणि विनयभंगाच्या घटनेमध्ये थोड्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्याच्यासाठी संबंधित पोलीस विभागाच्या संपूर्ण कर्मचारी आणि अधिकाऱ्यांबरोबर आज चर्चा करत एक चांगल्या पद्धतीचं चर्चेच्या माध्यमातून शाळा कॉलेजमध्ये बीट मार्शल, दामिनी पथक असेल, भरोसा सेल असेल यांच्या माध्यमातून कम्युनिकेशन गरजेचं आहे हे सिद्ध झालं. त्याचबरोबर ते करत असताना सोलापूर सिटी पोलीस हे शाळेच्या कॉलेज कॅम्पसमध्ये जाऊन मुलांचं मुलींचं काउन्सिलिंग करतात. पण आता त्याच्याही पुढे जाऊन गरज पडली, कारण की ह्या सुसाईडच्या घटना पाहिल्या की आपल्या लक्षात येतं की कुठेतरी संवाद कमी पडलाय की काय हा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे आता मुलांचा आणि मुलींचा संवाद हा पालकांबरोबर जास्त झाला पाहिजे. या ज्या आत्महत्येच्या घटना घडल्या त्या तणावाखाली घडलेल्या आहेत, तणावामधून घडलेल्या आहेत, कुठेतरी पालकांचा संवाद होऊ शकला नाही म्हणून घडलेल्या आहेत आणि हे त्यांच्या व्हॉट्सअपच्या चॅटिंगमधून दिसतंय. त्याच्यामुळे मला पुन्हा एकदा मी आयुक्त आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की चांगल्या पद्धतीची एक टीम, काम तर उत्तम सुरूच आहे, पण त्याच्याही पुढे जाऊन आता विद्यार्थ्यांबरोबर आपण जसा संवाद करतो त्याच्या पलीकडे जाऊन आता पालकांबरोबर संवाद करायची वेळ आलेली आणि अशा पद्धतीचे एक चांगले उपक्रम पोलीस आयुक्तांच्या माध्यमातून शाळा कॉलेजमध्ये राबवला जाईल आणि पालकांबरोबर चर्चा करून नक्की मुलांना मानसिकरित्या आधार देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं जाईल. तुम्हाला काही
शालेय शेखच्या याच्या घरी भेट दिली तुम्ही, त्याच्यामध्ये काय निदर्शनास आलं तुम्हाला आणि काय तपास प्रोग्रेस?
मला यामध्ये तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, माझ्याकडे पूर्णपणे तपास आहे, पण त्या कुटुंबाची एक गोपनीयता असते, त्याच्यामुळे आपण कुणाचं कुटुंब आणि त्यामधील व्यक्तींच्या पुढील आयुष्यासाठी त्यांना त्रास होऊ नये अशा काही घटना असतात. त्याच्यामुळे ही गोपनीयता पाळून या घटनेमध्ये आरोपीला अटक झालेली आहे. पण डिटेल्समध्ये जर पाहिजे असेल तर आपण ती माहिती तुम्हाला तुमच्या माहितीसाठी प्रकाशित न करण्याच्या अटीवर माहितीसाठी फक्त देऊ शकतो. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्या गोपनीय पद्धतीच्या असल्यामुळे कुटुंबांना त्रास होणार नाही याची काळजी असते.
या प्रकरणामध्ये पोलिसांना अर्ज संबंधित कुटुंबाने केलेला होता, मुलांचा त्रास आहे म्हणून, त्या संदर्भात पोलिसांनी काही कारवाई केलेली होती का? आणि केलेलं असताना मुलांचा त्या आदल्या दिवसापर्यंत त्रास सुरू होता असं कुटुंबाचा आरोप आहे.
यामध्ये पोलिसांकडे जेव्हा तक्रार दाखल झाली त्यामध्ये पोलिसांनी तिन्ही आरोपी आहेत त्यांच्या संदर्भातली कारवाई त्यांनी पोलिसांना ज्यावेळेस माहिती मिळाली त्यांनी संबंधित व्यक्तींना सांगितलं होतं की आपण तक्रार द्यावी, पण सुरुवातीच्या काळामध्ये तक्रार दिली तर समाजामध्ये साहजिकच कोणत्याही पालकांना वाटतं की एकदा तक्रार दिली की आपल्याबद्दलची बाहेर वेगळी चर्चा होते किंवा कुठेतरी एक वेगळा संदेश समाजामध्ये जात असतो, त्यामुळे तक्रार देण्यासाठी पालक पुढे येत नाही. पण तशा पद्धतीची तक्रार न देता एक अर्ज दाखल केलेला होता आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी यासाठी कारवाई केली.
त्या अर्जावर जर पोलिसांनी वेळीच दखल घेतली असती तर ही घटना घडली नसती.
काउन्सिलिंग
विशेष विशेष करून जो व्हिडिओ होता त्यांच्याकडे, जो मोबाईलमध्ये व्हिडिओ वगैरे होता ज्यांनी ते पाठवलेलं आहे, ते व्हिडिओ ताब्यात घेणे किंवा मोबाईल ताब्यात घेणे अशी प्रक्रिया होणं गरजेचं होतं असं काहींचं म्हणणं आहे. ते झालं का पोलिसांनी?
आणि फक्त समजणे नाही, आता तुम्ही काउन्सिलिंगचं म्हणता, आता पूर्ण भविष्यात पोलीस जाऊन काउन्सिलिंग करतील हे करतील, मग या प्रकरणात का केलं नाही? म्हणजे आदल्या दिवशी ज्या दिवशी त्या तक्रार अर्ज आला होता तर त्यावेळेस काउन्सिलिंग करणं गरजेचं होतं ना त्या मुलीचं किंवा त्या संशयित आरोपींचं, तर त्याच्यामध्ये का केलं नाही?
त्याच्या आदल्या दिवशी अर्ज आला होता. अर्ज आल्याबरोबर त्यातल्या दोघांविरुद्ध अर्ज होता, एक तर पुण्याला होता. अर्ज वेगळ्या स्वरूपाचा होता. तो अर्ज असा होता की आमच्याकडे विवाह आहे त्याच्यामध्ये काहीतरी अडचण येऊ शकते, त्याप्रमाणे एक तर बाहेर होता, दुसऱ्याचं लोकेशन अक्कलकोटला होतं, त्याला बोलून त्याच्यावर कारवाई करण्यात आली होती. बरोबर. हे जे मॅटर आहे त्याचा गुन्ह्याचा आणि त्याचा ते वेगळे दोन सब्जेक्ट आहेत त्याचे.
ज्या दिवशी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशीचा अर्ज होता की प्रिकॉशन म्हणून असावा, तक्रार
चार दिवसापूर्वीचा चार दिवसापूर्वीचा अर्ज पंधरा तारखेला,
सोळा तारखेला
सोळा
ते सांगतात ते बरोबर,
सोळा तारखेला
पंधरा किंवा सोळा तारखेला
सोळा तारखेला
अर्जावर तारीख पंधराची, सोळा दिली.
त्याच दिवशी कारवाई करण्यात
नाही मॅडम, खरं जर खाकीला बरेच जण घाबरतात.
कारवाई काय केली, कारवाईचं स्वरूप
पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने खाकीचा हिसका दाखवला तर ही घटना घडली नसती. फॉर्मॅलिटी त्यांना बोलवणे आणि समज देणं हा नाहीये प्रकार. काउन्सिलिंग जो आहे पार्ट, या स्टेजला काउन्सिलिंग नाही चालत, असं काहींचं म्हणणं आहे.
बरोबर
कारण इथं जीव चाललाय मॅम, काउन्सिलिंग पहिल्या स्टेजला असतो. या स्टेजला जर ते लग्नाच्या घरात येऊन दमदाटी करतात, वॉर्निंग देतात, मग अशा वेळी आपण काउन्सिलिंग कसं करणार ना?
म्हणजे जीव जास्त वाट बघणार का, जीव गेल्यानंतर मग गुन्हा दाखल होणार
नाही. आपण जे प्रश्न विचारते म्हणून मी सुरुवातीला सांगितलं काही गोपनीयता बाबी असल्यामुळे मी फार काही आपल्याशी काही गोष्टी फक्त पत्रकारांनी त्याच्यावरती पब्लिश न करता तुमच्या माहितीसाठी काही गोष्टी असेल तर मी जरूर तुम्हाला दाखवते आणि ते तुम्ही पाहू शकता. पण सगळ्याच गोष्टी बोलण्यासारख्या नसतात. कुटुंबाचा पुढचा प्रवास असतो आयुष्याचा, आपल्यामुळे कोणाला पुढे जगताना त्रास होऊ नये, बदनामी होऊ नये, हा त्या पाठीमागचा हेतू आहे. त्याच्यामुळे तुम्ही म्हणताय ते योग्य आहे, ही तुमची बाजू झाली. एक पत्रकार प्रसारमाध्यम म्हणून तुम्ही अगदी योग्य आहात तुमच्या ठिकाणी. पण पोलिसांनी केलेला तपास आणि घडलेला घटना, त्यांच्याकडे असलेली माहिती ही जर पाहिली तर आपल्या लक्षात येईल की त्यांनी त्यांच्या पद्धतीने योग्य कारवाई केलेली आहे. तुमच्या माहितीसाठी मी हे ऑफ the record तुम्हाला दाखवू शकते.
नाही, महिला आयोग म्हणून आपण काय दखल घेणार का?
हे
नुसतंच मीटिंगमध्ये छान छान झालं हे सांगण्यापेक्षा त्या मुलीने अर्ज दिल्यानंतर पोलिसांनी काय कारवाई केली किंवा काय केली नाही.
आणि आरोपी अटक होण्यामध्ये पण दोन दिवस लागले.
राज्य महिला आयोग हे नाव महाराष्ट्रात याच्यापूर्वी कधीही तुम्हाला माहीत नव्हतं. आयोग हे नाव तुम्हाला आत्ता माहीत झालं दोन वर्षामध्ये. राज्य महिला आयोगाने एकोणीस तारखेला आयुक्तांना पत्र पाठवून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या, पाठपुरावा करायला. आणि मी स्वतः आयोग अध्यक्ष आयुक्त तपास करत असताना, त्यांचे आयोग तपास करत असताना आयोगाचे अध्यक्ष म्हणून मी स्वतः या ठिकाणी आले. तपास पूर्ण झाला, आरोपी अटक झाले, तरी सुद्धा आम्ही आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत अशा पद्धतीने कारवाई होत नव्हती, तशा पद्धतीचं काम ह्युमन ट्रॅफिकिंगच्या केसेस इतर मस्कत, दुबई, ओमानमधून परत महाराष्ट्रात घेऊन येण्याचं काम करतोय. कोणत्याही भागामध्ये असेल तर ह्या शाळा कॉलेजच्या कॅम्पसमध्ये पेट्रोलिंग करणं, प्राईम टाईममध्ये गस्त घालणं, त्यांचं काउन्सिलिंग करणं हे करतोय. पोलीस प्रशासन त्यांचं काम करते, कायदा सुव्यवस्था त्यांचं काम करते, पण ज्यावेळेस जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो त्यावेळेस कायदा सुव्यवस्था काय करणार? चार भिंतीच्या आतमध्ये नागरिकशास्त्राचं पुस्तक शिकलो म्हणजे आपण नागरिकत्व सुजाण नागरिक झालं असं होत नाही. नागरिकांची पण काहीतरी आता जबाबदारी आहे, ती सुद्धा त्यांनी पार पाडली पाहिजे. अशा घटना ज्यावेळेस घडतात त्यावेळेस पोलीस प्रशासन किती काम करू शकतं? चार भिंतीच्या बाहेर कायदा सुरू होतो, चार भिंतीच्या आतमध्ये काय? प्रत्येक गोष्ट पोलिसांमुळे झाली किंवा सरकारमुळे झाली असं म्हणणं आता चुकीचं होतंय.
मॅडम, या यापूर्वी बार्शीला
आता आम्हालाही चार पावलं पुढे आलं पाहिजे.
मॅम, आता
राज्य
यापूर्वी बार्शी मॅडम,
आपण
महिला आयोगाने दुसऱ्या लगेच कारवाईच्या सूचना देऊन कारवाई केली, त्यांनी आम्हाला रिपोर्ट केला, आरोपीला अटक केली. याच्याही पलीकडे जाऊन मी परत परत वारंवार तुम्हाला सांगते, काही गोष्टी अशा आहेत की ज्या आम्ही तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुम्हाला कॅमेरे बंद करावं लागेल. दोन्ही बाजूने आता संवाद हा पालकांचा पण झाला पाहिजे विद्यार्थ्यांबरोबर, आपला पाल्य आणि त्याच्याशी संवाद.
हे आरोप आरोपींची बॅकग्राऊंड काय, हिस्ट्री सीटर वगैरे आहेत का आरोपी? पूर्वीचे काही गुन्हे वगैरे आहेत का? कसे? नाही नाही. बार्शीमध्ये यापूर्वी असाच प्रकार घडला होता मॅडम. आता आपण ते लक्ष वेधलं होतं, फोनवरून त्या पीडितेच्या आईशी आपण बोललो होता. असंच झालं, म्हणजे पोलिसांनी सुरुवातीला गंभीर दखल न घेतल्यामुळे पाठवले आणि ते घरी येऊन, त्या मुलीच्या घरी येऊन त्या आरोपींनी पुन्हा त्याच्यावर अटॅक केला, म्हणजे तीनशे सातचा मॅटर होता तो.
या निमित्तानं मला तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या माझ्या या सगळ्या छोट्या भगिनींना आवर्जून सांगायचं, शालेय जीवन जगत असताना आपण अभ्यास असाल किंवा त्याच्यावरती आपला उद्याचं भविष्य असेल, पालक आपल्यासाठी कष्ट करतात, त्याच्यावरती आपण खरं तर फोकस करणं गरजेचं असतं. वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी मोबाईलचं जग हातामध्ये आहे, एका हातात टी व्हीचा रिमोट, दुसऱ्या हातात मोबाईल असतो आणि नको असलेल्या दुनियामध्ये, आभासी दुनियामध्ये वावरत असताना कोणी आपल्याला चांगलं म्हणलं तरी त्याच्या प्रेमात घालणं पडणं आणि नको असलेल्या भूलथापांना बळी पडणं. त्याच्यामुळं पालकांचं काही सांगितलेल्या गोष्टी मुलींना आवडत नाहीत. आज मला प्रकर्षाने सांगावंसं वाटतं की आई वडील कधी कधी आपले वैरी आहेत की काही असं आता या मुलांना या वयामध्ये वाटायला लागतं. शिक्षक काही सांगतात ते चुकीचं सांगतात की काही असं वाटायला लागतं आणि त्याच्यामुळे ज्या गोष्टी सांगत असतात त्या त्या फॉलो करत नाहीत, ऐकत नाहीत आणि ज्या काही घटना घडतात त्या इतकं नैराश्य यावं की आयुष्य संपून टाकावं, कोणाशीच मला बोलायचं नाहीये, कोणाचंच मला ऐकायचं नाहीये आणि क्षणात आयुष्य संपावं अशी मानसिकता का होत असेल? त्याच्यामुळे आता आई वडील म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी पण जास्त आहे. पाल्य ज्यावेळेस वाढत असतो त्याची संवाद असावा. एखाद्या आयुष्यामध्ये अपयश आलं तर त्याला सांगता आलं पाहिजे, तू चुकला तरी चालेल, मी तुझ्या बरोबर आहे. एखादं अपयश आलं तर ते पचवू आपण. इतकी कमजोर मन आमचे झालेत का की क्षणात आयुष्य संपवावं आम्ही? त्याच्यामुळे आता आपल्याला पुढे येऊन काम पोलीस प्रशासन करतील. देशामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कायदे जर कुठले स्ट्रॉंग असतील तर ते महाराष्ट्रातले. महाराष्ट्र पोलीस इतर इतर ठिकाणी तपास लागला नाही तर आमचे महाराष्ट्र पोलीस तिथे जातात तपास करायला, त्याच्याबाबत कुठे शंका नाही. पण प्रत्येक वेळेस सरकार आणि पोलीस म्हणून त्यांना जबाबदार धरून चालणार नाही. मी मगाशी ही घटना सांगितली, मी स्वतः नऊ अशा बलात्काराच्या घटना स्वतः त्याच्यामध्ये पाठपुरावा करते ज्याच्यामध्ये जन्म देणारा बाप मुलीवर बलात्कार करतो. त्याच्यामध्ये कोणाला दोषी धरायचं? ज्याला स्वतःच्या नात्याची वीण माहीत नाही, ज्याला स्वतःची मुलगी कळत नाहीये, ज्याला स्वतःच्या भावनांची जाणीव नाहीये, अशा समाजाचं आता प्रबोधन करण्याची जबाबदारी तुमची आणि माझी सगळ्यांची. त्याच्यामुळे या दिवसांमध्ये मुलींना सुद्धा आणि तितकंच मुलगींना सुद्धा काउन्सिलिंग करणं, संवाद साधणं, चांगलं काय वाईट काय हे कळणं गरजेचं आहे. भावनांच्या आरी जाऊन आयुष्याचं आणि कुटुंबाचं नुकसान होत असेल तर त्याचा विचार आता मुलींनी देखील केला पाहिजे.
काही शालेय आणि कॉलेजच्या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला काही एखादा असा विषय ऍड करता येईल का तुमच्या माध्यमातून की भविष्यामध्ये अशा घटना वाढतच जाणार आहे, ते कमी करण्यासाठी काही प्रयत्न?
शालेय अभ्यासक्रमामध्ये तर तो आपण घेऊ किंवा काय त्याच्या संदर्भातली चर्चा होईल, पण मुळातच आपलं आयुष्य जिथून सुरू होतं त्या कुटुंबामध्ये हे संस्कार किंवा कुटुंबामधला संवाद मला फार महत्त्वाचा वाटतो. सगळेच पुस्तकी ज्ञानाने आपल्याला जर मिळालं असतं तर आपण फार मोठी बुद्धिमत्ता प्रत्येकाने घातली असती, पण सगळंच पुस्तकी ज्ञान घेऊन आपल्याला समजणार नाहीये. तर आता कुठेतरी आम्हाला वैचारिक प्रबोधन होणं गरजेचं आहे. आता आम्हाला कुठेतरी सांगितलं पाहिजे की हे चुकीचं ते चुकीचं आहे, जे वाईट आहे ते वाईट आहे, चांगलं काय हे आता आम्हाला त्यांना सांगता आलं पाहिजे.
मॅडम, बार्शी प्रकरणात अजून एक अपडेट नवीन समोर येते, कारण त्या पीडित मुलीची जी आई आहे ती म्हणजे गार्डसाठी भटकत आहे, वेगवेगळ्या ठिकाणी तिने निवेदन देते, एस पी साहेबांना पण सांगत आहे गार्ड जे आहे ना गन विदाऊट गनर आहे आणि तो कधी पण येते आणि कधी पण जाते, उलट त्या गार्ड समोरच.
त्याला त्याला जोडून त्याला जोडून प्रश्न असा आहे की जिल्हा प्रशासनानं संवेदनशीलता दाखवत त्या पीडिताला मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून पाच लाखाची मदत मिळण्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे. अनेक महिने झाले, वर्ष होत आलं. काही जणांनी तुम्ही पण त्यांना शब्द दिला होता, मी बातमी पण दिली होती, विद्या लोळगेंनी ते संवाद करून दिला होता. तर काय झालं पुढं?
मी माहिती घेते. मला थोडी तुम्ही आधी कल्पना दिली, कारण की आमच्या जेव्हा प्रस्ताव जातात किंवा डॉक्युमेंट सबमिट होतात, बऱ्याच वेळा प्रोसेस झालेली असते, ज्यांच्या संदर्भात होतात ते आम्हाला फीडबॅक देत नाही. नाही झाली तर बऱ्याच वेळा मी माहिती घेते.
ते आपण घ्यायला पाहिजे.
मला नाही ही कारवाई पूर्ण झाली नाही असं जर सांगितलं असतं तर मी आधीच माहिती
आजची आजची एक ताजी घटना आहे, ती पीडित मुलगी आहे ती एक्झामसाठी ती बाहेर गेली होती, त्यासोबत एक लेडी गार्ड होती, ती गनर वगैरे काय नव्हतं, पण तो दत्त जयंती असल्यामुळे ना ती घरी गेली त्याला सोडून, तसं रस्त्यामध्ये सोडून. पीडितेच्या आईने डायरेक्ट एस पीला फोन केला, माझ्या मुलीला इथं रस्त्यामध्ये हायवेवर सोडून गेलं. आज देखील आम्हाला कोर्टामध्ये धमक्या देते, घरी येऊन धमक्या देते. मग आमची मुलगी असं रस्त्यावर एकटी फिरल्यावर त्याला कोण तर मारून टाकलं तर कसं व्हायचं? मग त्यानंतर थोड्या वेळाने ती डी वाय एस पीने फोन करून मग अजून त्या महिलेला म्हणजे कॉन्स्टेबलला बोलून घेतलं. म्हणजे ती कॉन्स्टेबल जी आहे ना प्रत्येक छोटीशी एक लाकूड घेऊन येते आणि थांबते. ते म्हणते की आम्हाला गनर सहित पाहिजे, कारण ते लोक जे आहेत ना मोठे खुंखार आहेत, ते कुठं पण आम्हाला हल्ला करू शकतील, कारण मोठी घटना घडली आहे. आज देखील त्यांना म्हणजे ती परवा पण संजय राऊत यांना भेटून त्यांनी निवेदन दिलं की आम्हाला मजबूत संरक्षण नाही आमच्या मुलीला, आम्हाला धमक्या येतात, घरी जाऊन धमक्या येतात. तर तुम्ही काय त्याचं याच्यापूर्वी पण त्यांनी त्या मॅडमनी पण तुम्हाला फोन केला वाटतं.
मी स्वतः पोलिसांशी बोलून मी स्वतः बोलून घेते त्यांच्याशी.
सोलापूरची एक महिला सरपंच आहे, ते अद्याप दीड वर्ष झालं.
दुसरा मॅडम आपण आल्यानंतर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सगळी मागे आल्यानंतर ते म्हणजे पाठपुराच्या हिशोबाने तुम्हाला प्रश्न विचारतोय. आपण इथं जिल्हा परिषदेच्या तत्कालीन सीईओनी सोलापूर जिल्ह्यातल्या शाळांमधल्या मुलींना सायकल बँकचा उपक्रम सुरू नाविन्यपूर्ण योजनेत आपण ते सांगितलं की आपण हा राज्यभर हा पॅटर्न राबवू.
बरोबर.
काय झालं
आम्ही तो शासनाला प्रस्ताव दिले.
दिलं
सोलापूरचं असेल, परभणीमध्ये परभणीमुक्त बालविवाह उपक्रम असेल, अनेक ठिकाणच्या वेगवेगळ्या भागातले उपक्रम आम्ही हे शासनाला पाठवलेले. आता चौथा महिला धोरण येत आहे. या महिला धोरणामध्ये आदरणीय दादांनी देखील सांगितलं की आता मुलीचा जन्म झाला किंवा मुलगी असतील की वडिलांचं नाव आणि मग आडनाव असायचं. आता तो मातृत्व सन्मानासाठी त्यांच्या मुलाचं किंवा मुलीच्या नावानंतर आता आईचं नाव, मग वडिलांचं नाव आणि आडनाव हा सन्मान देण्याचा प्रयत्न करतोय.
सायकल बँकेचं काय झालं नेमकं?
या यामध्येच ह्या सगळ्या गोष्टी पुढे इन्क्लूड करतोय की तिचा लेकलाडकी योजनेमध्ये मुलीचा जन्म झाला तर आपण तिच्या नावावरती पाच हजाराची ठेव आहे. ती पहिलीत गेल्यानंतर सात हजार रुपये, ती जेव्हा अठरा वर्षाची पूर्ण होते तेव्हा रोख रक्कम तिला पंच्याहत्तर हजार रुपये आणि असे एकूण जन्मापासून अठरा वर्षाच्या पर्यंत एक लाखाची रक्कम तिला मिळणार आहे.
या योजनांची अंमलबजावणी नीट होत नाही अशा पण तक्रारी आहेत.
याच अनुषंगाने की तिचा
आता उदाहरणार्थ सांगायचं की हे शालेय महाविद्यालयीन मुलींचा अपघात होतो आणि त्या पेट्रोलमध्ये ते जातात, शासनाची योजना आहे त्यांच्या पालकांना मदत करण्याची. हे जिल्हा स्तरावरून अनेक प्रस्ताव पेंडिंग आहेत, तिथे पण मदत मिळत नाही अजून.
अशा किती घटना आहेत
खूप ठिकाणी राज्यभर आहेत. तुम्ही आढावा घेतला आता तर माहिती मिळेल तुम्हाला.
आम्हाला बऱ्यापैकी, म्हणून मी आज आढावा घेऊनच इथं आले.
नाही नाही शालेय मुलींच्या म्हणजे मयत मुलींच्या पालकांना शासनाकडून मदत मिळते, म्हणजे ॲक्सिडेंटमध्ये खास करून झालं.
पोलीस बरोबर
किती मुलींच्या पालकांना मिळाले आतापर्यंत का माहिती आहे का?
मी ती सगळी माहिती घेऊन तुम्हाला देते होतं.
नाहीये.
आत्ता माझ्याकडे ती माहिती नाही. जे नाही आहे ते नाही आहे. आज मी सोलापूरचा पूर्ण आढावा घेतलेला आहे आणि तुम्हाला ह्युमन ट्रॅफिकिंगच्या बाबत सांगितलं, आयोगाच्या केसेसबाबत सांगितलं. हा आढावा माझ्याकडे आता आहे. मी माहिती घेऊन तुम्हाला देते.
सालिया शेख प्रकरणात काही निष्काळजीपणा करणाऱ्या काही पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? महिला आयोगाकडून असं काही तुम्हाला निदर्शनास आलंय का की पोलीस प्रशासनाकडनं निष्काळजीपणा झालाय, मग त्यांच्यावर कारवाई करावी सालिया शेख प्रकरणात?
मला माझ्याकडे पूर्ण तपास आहे, त्याच्यामुळे मला असं कुठेही किंचितही वाटत नाही की पुढं पोलिसांनी हलगर्जीपणा केलेला आहे. आणि जिथं असे घटना घडतात की पोलीस तपासामध्ये दुर्लक्ष करतात, हलगर्जीपणा करतात, स्वतः आयोग तिथं कारवाई करत असतात.
घटना घडल्यानंतरचा तपास नाही, घटना घडण्यापूर्वीचा तपास, ते पोलिसांनी काय पाऊल उचललं त्या संदर्भात
त्यांनी ते सांगितलं, दोन्ही घटना त्यांनी तक्रार दिली. मी सुरुवातीलाही सांगितलं, परत एकदा रिपीट करते, पालक तक्रार द्यायला पुढे येत नाही, कारण की तक्रार दिलं की नाव जाहीर होतं, कोणाच्या संदर्भात आहे आणि याच्यामुळे समाजात बदनामी होते. त्याच्यामुळे पालकांनी तक्रार दिलेली नव्हती. जी तक्रार होती त्या दिवशी कार्य घरात होतं.
पत्र जे आहे ना पोलीस, त्या मुलीचं, पीडित मुलीचं पत्र सोशल मीडियावर व्हायरल झालं आहे. त्याच्यामध्ये असं गोपनीयता तर काय राहिली नाही. त्याच्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी पोलीस निरीक्षकांच्या नावाने पत्र लिहिलंय की मला ह्या ह्या लोकांपासून त्रास आहे आणि माझं ह्या ह्या तारखेला लग्न आहे आणि माझं लग्न मोडू नये याची माझी विनंती आहे म्हणून असं पत्र व्हायरल झालंय सोशल मीडियावर. आणि ते पत्र जे आहे ना दोन तीन दिवसा अगोदरचं आहे,
घटनाच्या अगोदर.
पॅरेंट आहेत ना इथे.
सोलह तारीख को एप्लीकेशन दिए थे सुबह में. सोलह तारीख को एप्लीकेशन देने के बाद हम बोले थे कि अठारह तारीख को शादी है, शादी में कुछ भी बदनामी नहीं होना, ऐसा तुम करो. उसके बाद उन्होंने पुलिस वाले उनके ऊपर प्रतिबंधक कार्रवाई करे, उनको पाँच दिन हाजिरी लगाए. फिर हमको भी समझे कि उनको हाजिरी लगाए बोलकर.
नतीजा क्या हुआ? नतीजा क्या हुआ?
वडिलांनी बाईट दिलेली वेगळी बाईट आणि तुम्ही आता इथं वेगळी सांगता साहेब.
ते पीडितेच्या वडिलांबरोबर होते, त्याच दिवशी सेम डे पोलिसांनी कारवाई केलेली आहे.
नाही, व्हिडिओ वगैरे जे काही त्यांनी पाठवलेलं होतं आदल्या दिवशी, तो व्हिडिओ किंवा मोबाईल का जप्त करण्यात आला नाही पोलिसांकडून?
मुलीला दोष द्यायचा का?
झालंय. नाही नाही नाही
बोलते बोलते बोलते
दोनशे अठ्ठावीस ए आहे.
बोलो तुम बोलो.
नाही, मी काय म्हणते, मी परत परत तेच तेच सांगते. फॅमिलीचे बरेच विषय आहे, त्याच्यामुळे आपण फार हे करायला नको. ज्यांना फार प्रश्न असेल ना त्यांच्याकडे मी हे वाचायला देते. म्हणून मी म्हटलं परत की तुम्हाला वाचायला दिलं तर तुम्ही कॅमेरे बंद करताल. हा विषय आपल्याला कुटुंबाचे त्याच्यामध्ये नुकसान नको आहे, त्याच्यामुळे त्यांनी जे सांगितलं ते विषय आणि पोलिसांनी ते पत्र दिल्यानंतरची कारवाई हे त्यांनी त्यामध्ये केलेले आहे. स्वतः मी या ठिकाणी दखल घेण्यासाठी आलेली आहे. कारवाई झालेली आहे, आरोपी अटक आहे.
अस्मिता कोळी नामक मुलीच्या घरी
हो.
हो हो.